श्रीराम. प्रत्येक अडचण ही यशाचा पाया आहे. संकटे तीच खरी आपली शिक्षक असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये महादशांचे विशेष महत्त्व आहे. या महादशा विद्यार्थ्यांच्या जीवनात एक महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेषतः जेव्हा ते शनी महादशा, साडेसाती किंवा राहू महादशेतून जात असतात. या काळात अनेक अडथळे किंवा अडचणींना त्यांना सामोरे जावे लागते. त्यांच्या गुणांवर सुद्धा परिणाम होतो किंवा एखादी गोष्ट मिळता मिळता राहून जाते. परंतु मित्रांनो, गंमत अशी आहे, अशा विद्यार्थ्यांना नशीबवान म्हणायला हरकत नाही. कसं असेल थोडंसं समजून घेऊया. शनी महादशा हा तपस्येचा काळ असतो. शनी महादशा ही विद्यार्थ्यांसाठी एक कठोर परीक्षा असते. शनी हा तपस्या आणि न्यायाचा देवता आहे. शनीच्या प्रभावाखाली असताना विद्यार्थ्यांना कष्ट, परिश्रम आणि संयमाची शिकवण मिळते. त्यांच्या कठोर परिश्रमामुळे आणि चिकाटीमुळे ते यशाचा मार्ग शोधू लागतात. शनी महादशेनंतर येणारी बुध महादशा ही बुद्धी, ज्ञान आणि शिक्षणाची देवता आहे. त्यामुळे शनी महादशेतून गेलेल्या विद्यार्थ्यांना बुध महादशेत नक्कीच चांगले यश मिळते. शिवाय राहू महादशा हा एक नवीन शिकवणीचा काळ आहे. राहू हा मायावी आहे, धैर्याचा देवता आहे. राहू महादशेत विद्यार्थी नवीन गोष्टी शिकतोच, शिवाय त्यांचा अनुभवही आयुष्यात घेतो. राहू महादशेमध्ये विद्यार्थ्यांना धोके पण पत्करावे लागतात, नवीन क्षेत्रात पाय ठेवावा लागतो. पण राहू महादशेनंतर येणारी गुरु महादशा ही ज्ञान, समृद्धी आणि मार्गदर्शनाची देवता आहे. त्यामुळे राहू महादशेतून गेलेला विद्यार्थी हा गुरु महादशेत चांगले यश मिळवतोच. एखादा विद्यार्थी साडेसातीच्या कठीण काळातून जात असेल तरीसुद्धा लक्षात घ्या, या काळात त्यांनी शिकलेल्या गोष्टी त्यांच्या जीवनातील यशाच्या मार्गावर त्यांना नक्कीच उपयोगी पडतात. साडेसातीमुळे आलेल्या अनुभवांमुळे विद्यार्थ्यांची मानसिक आणि शारीरिक क्षमता वाढत असते, ज्यामुळे भविष्यकाळात विद्यार्थी अजून सक्षम होतो. शिक्षण काळातील या महादशा विद्यार्थ्यांना खूप काही शिकवतात. या काळात त्यांनी अनुभवलेल्या अडचणींमुळे त्यांच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने नशीब साथ देऊ लागते. त्यांच्या करिअरमध्ये येणाऱ्या अनेक अडचणी दूर होतात आणि भाग्योदय पण होतो. अशा विद्यार्थी त्यांच्या जीवनातील संघर्षामुळे अधिक मजबूत होतातच, शिवाय त्यांचे भविष्य उज्ज्वल होते आणि ते यशस्वी होतात.
अडचणी या जीवनाचा भागच आहेत, परंतु त्यांना सामोरं जाणं हे यशस्वी होण्याचं खरं रहस्य आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या संघर्षाचा आणि त्यांच्या जीवनात आलेल्या अडचणींचा योग्य प्रकारे फायदा घेतला पाहिजे. या महादशा म्हणजेच त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या टप्प्यांची सुरुवात असते. त्यांनी त्यांच्या संघर्षाला आणि अडचणींना सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. त्यांच्या जीवनातील या अनुभवांमुळेच त्यांना खूप काही शिकायला मिळतं आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल होत असतं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.